भिवंडी पोगाव स्थित आगरी राजा ग्रुप व रंगा ग्रुप यांच्या वतीने दोन हजार पंचवीस दहीहंडी आगरी राजा प्रतिष्ठान भिवंडी अध्यक्ष श्री तेजस पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आयोजित करण्यात आली आणि या दहीहंडी महोत्सवामध्ये मोठ्या संख्येने गोविंद पथकांनी भाग घेतला आणि आगरी राजा ग्रुप व रंगा ग्रुप यांच्या वतीने सर्व नागरिकांना आणि गोविंद पथकांना जेवणाचे आयोजन करून देण्यात आले व आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सत्कार आगरी राजा प्रतिष्ठान भिवंडी अध्यक्ष श्री तेजस पाटील, रंगा ग्रुप भिवंडी अध्यक्ष मंचाभाई गुळवी, श्री सुरेश यशवंत पाटील उपाध्यक्ष भिवंडी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांनी आलेल्या मान्यवरांचे शॉल पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत सत्कार केले.
सर्वप्रथम तर सर्व गोविंदा पथकांचे हार्दिक स्वागत आणि सर्व गोविंदा पथकांसाठी आम्ही पूर्ण दिवसभर जेवणाची सोय ठेवली होती आमच्या दोन्ही मंडळांनी, आगरी राजा प्रतिष्ठान व रंगा ग्रुप. आणि इथे कमीत कमी मला तर वाटतं नव्वद प्लस गोविंदा येऊन जेवण करून सलामी देऊन गेले. आमचा प्रथम पारितोषिक असतो एक लाख अकरा हजार एकशे अकरा आणि जे छोटे गोविंदा आहेत त्यांना प्रत्येकाला पॅकेट असतं. सेलिब्रिटी आम्ही सेलिब्रिटीचे पैसे आम्ही जेवणामध्ये टाकून दिले. सेलिब्रिटीमध्ये आम्हाला इंटरेस्ट एवढा नाही. लोकांना हे सांगतो, जे जे लोक लिहितात का मी पाच लाख पंचावन्न हजार नऊ थर लावल्यावर देतो, तर ते नऊ थर लावायची वाट बघायची पेक्षा आठच वाल्याने देऊन टाकायची ना. हा बक्षीस बक्षीस मुलांना त्यांना प्रोत्साहन पर असा बक्षीस देऊन टाकायचा. ते लिहायला काय पाच लाख पन्नास हजार कोण लिहितो, कोण नऊ लाख लिहितो. आम्ही तर आमचे कमी पैसे देऊन जेवणाची गोविंदांसाठी एकदम उत्कृष्ट सोय करतो.
आम्ही आमचा पक्ष कुठल्या पक्षात नसताना आम्ही फक्त आम्ही मैत्रीसाठी दहीहंडी ठेवतो. कुठल्या पक्षाची दहीहंडी नसते आमची आणि सर्वजण आमच्याकडे येतात, आम्हाला खूप खूप आनंद होतो.
आगरी राजा प्रतिष्ठान व मंचा ग्रुप यांच्यामार्फत दरवर्षी सालाबादाप्रमाणे ही दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. आज दोन हजार पंचवीसचे वर्ष आहे. याच्यामध्ये विशेष बाब अशी आहे की या उत्सवामध्ये पर्टिक्युलर ह्या ठिकाणी पोगाव जे आगरी राजा प्रतिष्ठान जे आहे त्यामध्ये सर्व गोविंदांना, नवे गोविंदांना नाही तर सर्व पब्लिकसाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे जेवण मोफत ठेवलेलं असतं. कारण का गोविंदा जे आहेत आपले छोटे मोठे, हे सकाळपासून घरातून बाहेर निघतात, ते अगदी उपाशी पोटी असतात आणि त्यांना जेवण हे अत्यंत गरजेचं आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कुठेही अशी कुठलाही काय म्हणतात त्याला प्रतिष्ठान नसेल किंवा मंडळ नसेल की ज्यांनी आपल्या या मंडळाबरोबर, या उत्साहाबरोबर बक्षिसांबरोबर जेवणाची सोय ठेवलेली आहे. ही अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आतापर्यंत सकाळपासून जवळजवळ तेजस पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे नव्वद हून अधिक गोविंदा पथके या ठिकाणी येऊन गेले आहेत, त्यांनी सलामी दिली आहेत. आणि यामध्ये दोन जे गोविंदा पथक आहेत त्यांनी आठ थर लावले आहेत. एक चाविंद्रा गोविंदा पथक आहे आणि एक सेलार गोविंदा पथक आहे. तेव्हा अशा प्रकारे अतिशय उत्साहाने, आनंदाने आणि जोमाने हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आणि हा कार्यक्रम सुरू ठेवण्याचा जो, अ, जो हे आहे ते आमचे तेजस पाटील आणि मंचाबाई यांचं सगळा प्रयत्न आहे आणि त्यांचा सगळा हा सपोर्ट आहे. त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय जोमाने या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना. आगरी राजा दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी मी कुमारी गीता सखाराम चौधरी, माजी नगरसेविका. माझा सत्कार या दहीहंडीच्या ज्या संस्थापक आणि जे पण अध्यक्ष आहेत त्यांनी केला, त्याबद्दल धन्यवाद. खरोखर मी आत्ताच ऐकलं की मी तर तीन वर्षापासून माझा महाकाल गोविंदा पथक घेऊन येते. मला आज फार अभिमान वाटतंय की एकमेव भिवंडीमध्ये हा आगरी राजा प्रतिष्ठान आहे जो खरोखर दहीहंडी जी पथक येतात, गोविंदा पथक यांना जेवण ठेवतो. याबद्दल यांचा मान सन्मान पूर्ण भिवंडीमध्ये व्हायला पाहिजे, ऑल महाराष्ट्रामध्ये. Thank you. कारण खरोखर त्यांनी सांगितलं भाऊंनी की मुलं सकाळपासून निघतात, त्यांना जेवणाची सोय नसते, लाखो खर्च करतात, सेलिब्रिटी बोलवतात. खरोखर ही खरी गोष्ट आहे, मी बघतेच.
साहेब, सन्माननीय अंकित अग्रवाल साहेब आणि सन्माननीय.
व्यवस्थित ठेव दीदी, पाय व्यवस्थित ठेव. हा चल, झाला का? कंट्रोल पाहिजे नरू, बस चढलाय चढलाय नरू, कंट्रोल पाहिजे. मस्त चल, मस्त आंड्री. हा चल चल आंड्री, चल मस्त, ओके. चल लारा, चल मस्त, चल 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 नारा, उभा राहा, उभा उभा राहा. हा मस्त चल. हा उभी राहा, उभी दीदी, उभी राहा तू. हा मस्त, गणपती बाप्पा मोरया.
त्यानंतर या ठिकाणी उपस्थित सन्माननीय अपूजी खंडाकले साहेब आहेत, त्यांचंही आपण यथोचित स्वागत आणि सन्मान करूया. तर आपण पाहू शकता या ठिकाणी स्वागत आणि सन्मान होत आहे.
लाडके म्हणजेच आपला आमदार हार्दिक हार्दिक स्वागत. तर आपण या बोलूया स्वागत आणि सन्मान, इथे स्वागत आणि सन्मान या दहीहंडीच्या पुरवण्याच्या अर्थ तेजसजी पाटील आणि विक्रांतजी असो किंवा राजकीय क्षेत्र असो किंवा सांस्कृतिक क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये उल्लेख.